जालंदरनाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यानंतर तिला झालेला आनंद पोटात मावेनाचा झाला व आज जन्मास आल्याचे सार्थक झाले असे तिला वाटले परंतु आपला पती त्रिलोचन ह्याच्या शरीराची स्मशानात जशी राखरांगोळी झाली तशीच आपला पुत्र गोपीचंद याची व्हावयाची म्हणून तिला परम खेदही झाला म्हणून मुलाला दोन बोधाच्या गोष्टी सांगण्यासाठी ती बहुत दिवसपर्यंत संधी पाहत होती माघ महिन्यात एके दिवशी मैनावती महालाच्या गच्चीवर थंडीच्या निवारणासाठी उन्हात बसली होती त्याच संधीच गोपीचंद राजा खालच्या बाजूस रत्नखचित चंदनाच्या चौरंगावर बसून अंगास्त्रियांकडून सुवासिक तेले अर्गजे लावून घेत होता सभोवती दुसऱ्या सुंदर स्त्रियाही होत्या अशा मोठ्या चैनीमध्ये राजा स्नान करण्याच्या बेतात आहे तो वरती मैनावतीला हे गोपीचंदाचे सुंदर शरीर नाश पावणार म्हणून वाईट वाटले तिला वेळेस दुःखाचा उमाळा येऊन रडे लोटले ते काही केल्या आवरेना तिचे ते अश्रू राजाच्या अंगावर पडले तेव्हा राजा चकित होऊन पाणी कोठून पडले म्हणून इकडे तिकडे पाहू लागला तेव्हा माडीवर आपली आई रडत बसली आहे असे त्यास दिसले त्यावेळी राजा चूळ भरून दात घाशीत होता त्यावेळी राजा चूळ भरून दात घाशीत होता तो तसाच उठला व मातोश्रीपाशी गेला आणि तिच्या पाया होऊन हात जोडून उभा राहिला नंतर तिला म्हणाला मातोश्री रडण्याचे कारण काय ते मला कृपा करून लवकर सांगावे तुला कोणी गांजिले ते सांग या वेळेस त्याचे डोळे फोडून टाकितो जर मी तुझे दुःख निवारण न केले तर तुझ्या पोटी मी व्यर्थ जन्म घेतला तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी कोणतीही गोष्ट करीन ती करताना प्रत्यक्ष प्राणावरही बेतले तरी तुझे दुःख निवारण केल्या वाचून राहणार नाही गोपीचंद राजाचे हे भाषण ऐकून मैनावती म्हणाली की महान प्रतापी अशा गोपीचंद राजाची मी माता असता मला गांजील असा कोण आहे परंतु मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्यासारखाच स्वरूपवान होता परंतु काळाने ग्रासिल्यानंतर त्याच्या देहाची क्षणात राखरांगोळी होऊन गेली तुझ्या या स्वरूपाची तरी तीच गत व्हावयाची म्हणून मला मोठे वाईट वाटते शरीराची व्यर्थ माती न होऊ देता काळापासून सोडविण्याची युक्ती योजावी हा मार्ग मला उत्तम दिसतो आपले हित होईल तितके करून घ्यावे गोपीचंदा देहांचे सार्थक करून घे पण वृत्तीकडे पाहून मला तुझी काकुळता येते व या करिताच रडे आले एरवी माझा कोणाकडून उपमर्द झाला नाही मग राजाने सांगितले की मातोश्री तुझे म्हणणे खरे आहे पण सांप्र तसा गुरु मला कोठे मिळतो आहे प्रथमत तो अमर असला तर तो मला अमर करेल तर असा आजकाल आहे तरी कोण तेव्हा मैनावती म्हणाली बाळा जालंदरनाथ त्याच प्रतीचा असून तो सांप्रत आपल्या नगरात आला आहे तरी तू त्याच कायने वाचेने व वा मनाने शरण जा आणि या नाशिवंत ऐश्वर्याचा लोभ न धरिता त्याच्यापासून आपली काया अमर करून घे हे ऐकून गोपीचंदाने सांगितले की त्याच्या उपदेशाने मी माझी बायका मुले सुखसंपत्ती राज्य वैभव आदी करून सर्वांसंतरेन याकरिता आज एकाएकी माझ्याने योग घेवणार नाही तर मला आणखी बारा वर्षे सर्व गुरु शरण जाऊन योग स्वीकार करीन व उत्तानपाद राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन तेव्हा आई म्हणाली मुला या देहाचा एका पळाच्या सुद्धा खात्रीने भरवसा देता येत नाही असे असता तू एकदम बारा वर्षांची जोखीमदारी शिरावर घेतोस पण बाळा बारा वर्षे कोणी पाहिली आहेत कोणत्या वेळेस कसा प्रसंग उदरून येईल याचा नेम नाही मैनावती गोपीचंद राजास करीत असलेला हा बोध त्याची पट्टर आणि लुमावती दडून ऐकत होती तो ऐकून तिला त्या वेळेस परम दुःख झाले ती मनात म्हणू लागली की ही आई नव्हे वैरीण होय हे राजाचे ऐश्वर भोगावयाचे सोडून त्याचा त्याग करावयास सांगणारी ही आपली सासू नसून एक विवशीच उत्पन्न झाली असे वाटते आता या उपाय तरी कोणता करावा अशा अनेक कल्पना तिच्या मनात येऊन ती आपल्या महालात गेली व तळमळत राहिली गोपीचंदाने मैनावतीचा उपदेश ऐकून उत्तर दिले की मातोश्री तुझी अशी मर्जी आहे त्यार्थी मीही इच्छेविरुद्ध वागत नाही पण त्या जालंदरनाथाचा प्रताप कसा आहे तो पाहून व त्याच्यापासून खचित माझे हित होईल अशी माझी खात्री झाली की मी त्यात शरण जाऊन कार्यभाग साधून घेईन आता तू हे सर्व मनातले दुःखमय विचार काढून टाकून खुशाल आनंदाने राहा असे तिचे समाधान करून राजा स्नास गेला इकडे राजाच्या प्रीतीतली राणी मैनावतीने केलेला उपदेश न पटल्याने तिने निराळाच प्रयत्न चालविला तिने आपल्या दुसऱ्या पाच सात सवतींना बोलावून व त्यांचा चांगला आदर सत्कार करून त्यांना मैनावतीचा राजास बिघडवून योग देण्याचा घाट कळविला ती म्हणाली गोपीचंद राजास जगातून उठवून लावण्याचा मैनावती मनसुबा करीत आहे डोंगी गावात आला आहे व त्याचा अनुग्रह इच्छा है मैनावतीचे ते बोलणे प्रत्यक्ष मी आपल्या कानांनी ऐकले तिच्या उपदेशाने राजाचेही मन वळले आहे त्याचे मन उदास झाल्यावर राजवैभव सर्व संपलेच म्हणावयाचे मग आपल्यास तरी जगून कोणता उपयोग घडावयाचा आहे परचक्र येऊन सर्व वैभवाची धूळधाण होऊन जाईल तरी असे न होऊ देण्यासाठी आताच एखादी युक्ती काढा म्हणजे त्याचा तो मोडून टाकता येईल लुमावतीने सवतींच्या मनात अशा तर्हेने विकल्प भरवून त्यांची मने दूषित केली परंतु कोणासही चांगली युक्ती सुचेना त्या अवघ्या जणी चिंतेत होऊन रडू लागल्या ते पाहून लुमावती हिने असा विचार केला की मैनावतीवर खोटा आळ प्रसंगातून सुटका नाही म्हणून राजास असे सांगावे की म्हणून जो वैरागी गावात आला आहे त्याची बायकांवर वाईट नजर असून मैनावतीस कामविकार सहन होत नसल्यामुळे ती त्याच्या नादी लागली आहे तसेच राजास बोध करून व त्यास योग देऊन तीर्थाटनास पाठवावे आणि जालंद्रास राज्यावर बसवून आपण निर्धास्तपणाने त्या जालंदस मागमे विषयविलासाचा उपभोग घ्यावा असा त्या दोघांचा मतलब आहे असे आपण राजास सांगून मनात विकल्प येऊ दिला म्हणजे राजास अतिशय क्रोध येईल व तो जालंदराचा एका क्षणात नाश करील तो बेत लुमावतीने इतर स्त्रिया सांगितला व त्यांना तो पसंत होऊन त्या सर्व आपापल्या महालात गेल्या त्या दिवशी राजा सर्व दिवसभर राजकीय कारभार पाहून रात्रीच भोजन झाल्यानंतर सर्वांसह मुख्य राणी जी लुमावती हिच्या महालात गेला तिने त्यास मंचकावर बसविल्यानंतर गोड गोड बोलून त्याच्या प्रेमास पाझर आणला तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझ्या ऐकण्यात आली आहे पण ती तुमच्यापाशी मला भीती वाटते व न बोलता तशीच गुप्त ठेवली तर मोठा अनर्थ घडून येईल अशी मी दोहींकडून चिंतेत पडली आहे तेव्हा राजा म्हणाला तू मनात काही किंतू आणल्याशिवाय निर्भय चित्ताने मला सांग मग अभय वचन देत असाल तर बोलते असे तिने त्यास सांगितल्यावर त्याने तिला अभयवचन दिले नंतर तिने संकेत केल्याप्रमाणे वरील मस्कूर त्यास समजाविला आणि म्हटले की आमच्या सौभाग्य सुखाचा तुम्ही बारकाईने दूरवर विचार करून जे बरे दिसेल ते करा तो मजकूर राजाने ऐकिल्यावर त्यास ते खरे वाटून रागाने तो अगदी लाल होऊन गेला मग राजाने प्रधानास सांगून जालंद्रा सांगविले व एक मोठी खाच खणून ती त्यास लोटून दिले नंतर त्यावर घोड्याची लि घालून खास भरून टाकिली आणि जर ही गोष्ट कोणाकडून उघडकीस आली तर त्यास जीवे मारून टाकीन अशी त्यावेळेस हजर असणाऱ्यांना सक्त ताकीद दिली राजा प्राण घेईल त्या भीतीस्तव ही गोष्ट कोणी उघडकीस आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग करून घेतल्यामुळे ही गोष्ट लोकांनाही समजली नाही दुसरे दिवशी सकाळी जालंदरनाथ कोठे निघून गेल्याची वार्ता गावभर झाली तेव्हा तो बैरागी असल्यामुळे लोक त्याच्याविषयी अनेक तर्क योजू लागले गुरुजी निघून गेल्याची वार्ता दासींनी मैनावतीस सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले समर करून घेण्याचा तिने योजलेला जागच्या जागी राहून गेला हे पाहून मैनावतीस परम दुःख झाले पण राजांना परमानंद झाला आणि गावकऱ्यास त्या साधूचे दर्शन अंतरले जालंदरनाथ त्या खड्ड्यात वज्रासन घालून आकाशास्त्राची योजना करून स्वस्थ बसून राहिला आकाशास्त्र सभोवती असल्याने व त्यावर वज्रास्त्राची योजना केल्याने लिंग वरच्यावर राहून गेली यामुळे त्यास खड्ड्यात निर्भयपणाने राहता आले